नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. सरकारनं आता सोयाबीन बाजारामध्ये थेट हस्तक्षेप करण्याची गरज आहे, कारण चालू हंगामामध्ये डोकेदुखी ठरलेला सोयाबीन भावाचा प्रश्न पुढच्या हंगामात देखील डोकावू शकतो याची दाट शक्यता आहे. त्यासाठी सरकारनं सोयाबीन निर्यातीला अनुदान देऊन जास्तीत जास्त सोयाबीन निर्यातीला प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. तसंच चालू हंगामात आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांनी कमी भावामध्ये सोयाबीन विकलं त्या शेतकऱ्यांना बाजारभाव आणि हमीभाव यामधला भाव फरक देणं आवश्यक बनलं आहे. तसंच डीडीजीएस विषयी एक राष्ट्रीय पातळीवरती धोरण राबवून डीडीजीएस निर्यातीसाठी प्रोत्साहन देणं देखील आवश्यक बनलं आहे. जर सरकारनं या प्रश्नांवर काम केलं नाही तर सोयाबीन भावाचा प्रश्न जसा यंदा निर्माण झाला तसं पुढच्या हंगामात देखील निर्माण होऊ शकतो हे नाकारता येणार नाही. आता नेमका हंगामाच्या मध्यामध्ये सरकारनं या पातळीवर काम करणं का गरजेचं आहे आणि सोयाबीन भावाचा प्रश्न म्हणजे चालू हंगामातला प्रश्न पुढच्या हंगामामध्ये कसा आपल्याला दिसू शकतो याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपण सुरुवात करूयात. महत्त्वाचं म्हणजे की यंदा सोयाबीनचे भाव देशामध्ये कोसळण्यामागचं प्रामुख्यानं कारण काय, हे कारण आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, परंतु हे कारण आपल्याला पुढच्या हंगामामध्ये देखील डोकेदुखी ठरू शकतो आणि यावर चालू हंगामापासूनच उपाय करणं गरजेचं आहे. हे कारण म्हणजे डीडीजीएस. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की डीडीजीएस म्हणजे काय. डीडीजीएस म्हणजे इथेनॉलसाठी मक्याचा वापर केल्यानंतर, म्हणजेच इथेनॉलसाठी मक्याचा गाळप केल्यानंतर जो काही चुरा उरतो, जो काही मक्याचा अवशेष शिल्लक राहतो त्याला डीडीजीएस असं म्हटलं जातं. आता गेल्या दोन वर्षांपासून भारतामध्ये मका हा इथेनॉलसाठी मोठ्या प्रमाणात वापरला जातो. आता मका इथेनॉलसाठी गेल्यानंतर डीडीजीएसची निर्मिती होणं साहजिकच आहे. आता मागच्या वर्षीपासून डीडीजीएसची निर्मिती मोठ्या प्रमाणात व्हायला सुरुवात झाली आहे. आता हे डीडीजीएस पशुखाद्यामध्ये वापरलं जातं. आता काही पोल्ट्री चालकांनी सांगितलं की पोल्ट्रीमध्ये डीडीजीएसचा वापर अत्यंत कमी प्रमाणात किंवा केला जात नाही, परंतु इतर पशुखाद्यामध्ये डीडीजीएसचा वापर केला जातोय आणि डीडीजीएसचा वापर वाढण्यामागं प्रामुख्यानं कारण आहे ते म्हणजे डीडीजीएसची किंमत. डीडीजीएस जवळपास चौदा ते पंधरा रुपयाने मिळतं आणि सोयाबीनचे भाव हे त्यापेक्षा किमान दुप्पट असतात. त्यामुळे साहजिकच पशुखाद्यामध्ये डीडीजीएसचा वापर वाढला. आता डीडीजीएसचा वापर वाढला आणि सोयाबीनचा वापर कमी झाला याचा थेट संबंध हा दरावरती आहे, कारण डीडीजीएसचा वापर वाढून जर सोयाबीनची वापर कमी झाला असेल तर साहजिकच सोयाबीनचं गाळप देखील कमी झालं, सोयाबीनला मागणी कमी झाली आणि त्याचा थेट परिणाम आपल्या बाजारभावावर झाला. त्यामुळेच यंदा चालू हंगामामध्ये देशात डीडीजीएस हा सोयाबीनच्या भावासाठी मोठा डोकेदुखी ठरलेला आहे आणि या डीडीजीएसचा थेट दबाव आपल्या सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावावर आलेला आहे. आता दुसरीकडे आंतरराष्ट्रीय बाजारात देखील सोयाबीनचे भाव कमी आहेत, तो तर वेगळा परिणाम आपल्या भारतावरती, आपल्या देशातल्या बाजारावरती दिसूनच येतोय. परंतु डीडीजीएसची समस्या ही दर हंगामामध्ये आपल्याला डोकेदुखी ठरणार आहे, कारण मक्यापासून इथेनॉल केवळ यंदाच झालं किंवा आधीच्या वर्षी झालं एवढं असं नाही, तर मक्यापासून इथेनॉल दरवर्षी होतच राहणार. आता दरवर्षी जेव्हा इथेनॉलसाठी मक्याचं गाळप होणार तेव्हा डीडीजीएसची निर्मिती देखील होणार आणि हे डीडीजीएस बाजारामध्ये पशुखाद्यामध्ये वापरलं जाणार.
आता देशामध्ये डी डी जी एसचं उत्पादन किती आहे याचा अचूक आकडा उपलब्ध नाही आहे. म्हणजे जसं आपलं सोयाबीनचं नेमकं उत्पादन किती आहे, निर्मिती किती याचा एक आप-, आकडा आपल्याकडे येत असतो की जसं यंदा सांगितलं जातं की जवळपास नव्वद लाख टनांच्या दरम्यान सोयाबीनची निर्मिती होईल, तसं डी डी जी एसचं नेमकं उत्पादन किती आहे याचा अचूक आकडाच नाही आहे. कारण नेमका कोणत्या डिस्टिलरीज म्हणजे कारखान्यांनी किती मक्याचं गाळप केलं आणि त्यापासून किती डी डी जी एसची निर्मिती झाली याचा आकडा उपलब्ध नाही आहे. सरकारला आधी यावर काम करावं लागेल की नेमकं देशामध्ये डी डी जी एसचं उत्पादन किती आहे. डी डी जी एसचा आणखीन एक महत्त्वाचा आणि चिंताजनक प्रश्न आहे तो म्हणजे गुणवत्तेचा. आता जागतिक बाजारामध्ये जर आपल्याला डी डी जी एसची निर्यात करावं लागत असेल तर डी डी जी एसचं उत्पादन हे जागतिक मानकाप्रमाणे व्हावं लागेल. म्हणजे जागतिक पातळीवर गुणवत्तेचे एक निकष ठरलेले असतात, त्या निकषाप्रमाणे आपल्याला डी डी जी एसचं उत्पादन करावं लागेल. परंतु देशात सध्या गुणवत्तेचाच मुख्य प्रश्न आहे. अनेक उद्योजकांनी असं सांगितलं की भारतामध्ये सध्या जे काही डी डी जी एस निर्माण केलं जातं त्यामध्ये मायकोटॉक्सिन याचं प्रमाण जास्त आहे आणि हे मायकोटॉक्सिन पशुधनाच्या आरोग्यासाठी घातक मानलं जातं. आता या मायकोटॉक्सिनच्या प्रमाणामुळं आपल्या भारताच्या डी डी जी एसची निर्यात अशक्य होत असल्याचं देखील काही निर्यातदारांनी सांगितलेलं आहे. म्हणजे थोडक्यात काय, एक तर उत्पादन किती झालं हा एक प्रश्न आहे आणि दुसरं म्हणजे नेमका गुणवत्तेचा प्रश्न आहे. आता जर समजा सोयाबीन भावाचा तिढा आपल्याला सोडवायचा असेल तर आधी आपल्याला डी डी जी एसचा तिढा सोडवणं गरजेचं आहे. आता डी डी जी एसची जर निर्यात मोठ्या प्रमाणात भारतातून झाली, कारण डी डी जी एसला मार्केट आहे, आपल्या शेजारचं चीनचं मार्केट डी डी जी एससाठी मोठ्या प्रमाणात एक संधी देऊ शकतं, कारण चीनमध्ये मोठ्या प्रमाणात पशुधनासाठी डी डी जी एसचा वापर केला जातो आणि ब्राझीलमधून मोठ्या प्रमाणात आयात देखील होतं असं काही अभ्यासकांनी सांगितलं आहे. म्हणजेच काय, तर भारताला बाजारपेठ उपलब्ध आहे, फक्त आपल्याला गुणवत्तेवर म्हणजे जागतिक पातळीवर ज्या मानकाप्रमाणे डी डी जी एसचं उत्पादन होतं त्या मानकाप्रमाणे आपल्याला देशामध्ये डी डी जी एसचं उत्पादन करावं लागेल. असं उत्पादन झालं तरच देशातून डी डी जी एसची निर्यात होईल आणि जेवढं डी डी जी एस देशाच्या बाहेर जाईल तेवढा कमी दबाव आपल्या सोयाबीनच्या भावावर येईल. म्हणजेच आधी डी डी जी एसचा प्रश्न सोडवणं सोयाबीनच्या भावासाठी आता आपल्याला गरजेचं बनलं आहे. आणखीन एक दुसरा प्रश्न आहे तो म्हणजे शिल्लक सोयाबीनचा. आता सोयाबीन देशामध्ये शिल्लक राहिलं कारण डी डी जी एसमुळे वापर कमी झालेला आहे. आता हे जर सोयाबीन आपल्याला निर्यात करायचं असेल की ज्या परिस्थितीमध्ये आधीच आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचे भाव कमी झालेले आहेत, या परिस्थितीमध्ये सरकारला अनुदान देऊन हे सोयाबीन देशाबाहेर घालवणं गरजेचं आहे. कारण जर समजा हे सोयाबीन आता देशाच्या बाहेर गेलं नाही तर हा स्टॉक, हा साठा असाच देशामध्ये राहील आणि पुढचा हंगाम जेव्हा सुरू होईल तेव्हा या शिल्लक साठ्याचा, या शिल्लक स्टॉकचा दबाव आपल्या सोयाबीनच्या बाजारावर येईल. त्यामुळे सरकारनं सोयाबीनला निर्यात अनुदान देऊन हा माल देशाबाहेर घालवणं गरजेचं बनलं आहे. आता सरकारनं जर समजा सोयाबीनला क्विंटल मागं हजार रुपये जरी अनुदान दिलं तरी मोठ्या प्रमाणात सोयाबीन देशाच्या बाहेर जाऊ शकतं आणि हजार रुपये अनुदान द्यायला सरकारला काही जास्त खर्च येणार नाही असं देखील अभ्यासकांचं म्हणणं आहे. कारण आतापर्यंत म्हणजेच फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत देशातून जवळपास दहा लाख टन सोयाबीनची निर्यात आधीच झालेली आहे. सरकारनं आणखीन पंधरा ते वीस लाख टन निर्यातीसाठी जर अनुदान दिलं तर देशातून मोठा स्टॉक, मोठा साठा बाहेर जाईल आणि या पंधरा ते वीस लाख टनासाठी अनुदान द्यायला सरकारला केवळ पंधराशे ते दोन हजार कोटींच्या दरम्यान खर्च येईल असं देखील अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता सोयाबीनचा अतिडा सोडवण्यासाठी सरकारनं किमान दीड हजार ते दोन हजार कोटींच्या दरम्यान खर्च करणं आता गरजेचं बनलं आहे आणि ते आवश्यक देखील बनलेलं आहे. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे की आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांनी कमी भावामध्ये सोयाबीन विकलं त्यांचं काय, कारण इथून पुढे दर जरी वाढले किंवा सरकारनं सोयाबीन निर्यातीला अनुदान दिल्यानंतर बाजारामध्ये जे काही चढ उतार येतील त्याचा फायदा ज्या शेतकऱ्यांकडे सोयाबीन आहे त्यांना होईल, पण ज्यांनी विकलं त्यांचं काय? तर सरकारनं अशा शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी बाजारभाव आणि हमीभाव यामधला भाव फरक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावा. किमान क्विंटल मागे हजार रुपये जर या शेतकऱ्यांना दिले तर ज्या शेतकऱ्यांनी कमी भावामध्ये सोयाबीन विकलं त्या शेतकऱ्यांना किमान हमीभाव तरी पदरामध्ये पडेल. आणि विशेष म्हणजे शेतकऱ्यांनी सहा हजार रुपये हमीभाव मिळावा या हंगामामध्ये सरकारनं द्यावा अशी अपेक्षा तर ठेवलेली नाही आहे. सरकारनं चार हजार आठशे ब्याण्णव रुपये जो काय हमीभाव जाहीर केला तो तरी मिळावा अशी माफक अपेक्षा शेतकऱ्यांनी ठेवलेली आहे. म्हणजे सरकार ज्या शेतकऱ्यांनी कमी भावामध्ये सोयाबीन विकलं त्या शेतकऱ्यांना देखील भावांतरच्या माध्यमातून दिलासा देऊ शकतं. आता आणखीन एक प्रश्न उरतो तो म्हणजे सरकारकडच्या सोयाबीनचं काय? आता सरकारनं चालू हंगामामध्ये वीस लाख टनांच्या दरम्यान सोयाबीन खरेदी केलेलं आहे. आता सरकार जास्त दिवस सोयाबीनचा स्टॉक ठेवणार नाही याचा अंदाज आधीपासून होता, त्यामुळे बाजारामध्ये सरकारने एवढ्या मोठ्या प्रमाणात सोयाबीन खरेदी करून देखील त्याचा आधार सर बाजाराला मिळाला नव्हता. आता सरकारनं आठ दहा दिवसांपूर्वी काही सोयाबीन विकलं. आता सरकारनं एक हजार टनांच्या दरम्यान सोयाबीन विकल्यानंतर बाजारात लगेच म्हणजे राष्ट्रीय पातळीवर बाजारभावामध्ये लगेच दोनशे रुपयांनी घट झाली. आता सरकारनं जर वीस लाख टन सोयाबीन बाजारामध्ये विकायला काढलं तर आणखीन बाजार कोसळेल अशी भीती उद्योगांनी व्यक्त केलेली आहे आणि ही भीती रास्त देखील आहे, कारण असं आपल्याला याचा प्रत्यय लगेच आलेला आहे. परंतु खरा प्रश्न हा आहे की सरकारनं सोयाबीन आत्ता विकलं किंवा उद्योग म्हणतो त्याप्रमाणे जुलैनंतर जरी विकलं तरी त्याचा परिणाम बाजारावरती येणारच आहे. आता जर सरकारनं हा सो हे सोयाबीन विकलं तर आता बाजार कोसळतील आणि त्याचा थेट परिणाम शेतकऱ्यांवर देखील काही प्रमाणात होऊ शकतो. परंतु सरकारनं जुलैनंतर सोयाबीन विकलं आणि उद्योग म्हणतात त्याप्रमाणे लागवडीच्या काळामध्ये सोयाबीनचे बाजार आहे त्या पातळीवर राहून म्हणजे सध्या त्या दरम्यान जरी राहिले किंवा थोडीशी वाढ जरी झाली तर शेतकरी सोयाबीनची लागवड मोठ्या प्रमाणात कमी करणार नाही. परंतु जुलैनंतर जर समजा शेतकऱ्यांनी सोयाबीनची पेरणी उरकली आणि नंतर बाजार कोसळले आणि सरकारनं जुलैनंतर बाजारामध्ये सोयाबीन विकल्यानंतर जो स्टॉक आहे तो स्टॉक पुढच्या हंगामासाठी शिल्लक स्टॉक म्हणून जाईल. म्हणजे सरकार जे सोयाबीन विकेल त्यातला बहुतांशी माल हा पुढच्या हंगामामध्ये शिल्लक राहील आणि त्याचा दबाव चालू हंगामात तर होणार नाही, परंतु पुढच्या हंगामात तर होईलच. म्हणजेच आजचं संकट उद्यावर ढकलण्यासारखं होईल. त्यामुळं सरकारनं सोयाबीनची विक्री कधी करावी यापेक्षा देशामध्ये जो शिल्लक स्टॉक आहे, देशामध्ये जो शिल्लक साठा आहे की जो पुढच्या हंगामामध्ये देखील एक ओझं होऊ शकतो, तो स्टॉक, तो साठा देशाच्या बाहेर घालवणं, बाजाराच्या बाहेर घालवणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी सरकारनं जास्तीत जास्त सोयाबीन निर्यात कशी होईल याचा विचार करणं, त्यासाठी अनुदान देणं, त्यासाठी सहकार्य करणं महत्त्वाचं बनलं आहे. आता सरकारनं शेतकऱ्यांचा चालू हंगामातलाच नाही तर पुढच्या हंगामातला देखील तिढा सोडवण्यासाठी नेमकी काय भूमिका घेतली पाहिजे, तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.